मी अनुभवलेले विलास बापू. विलास बापू, खरंच तुमच्याबद्दल किती बोलावं आणि काय बोलावं. बापू, तुम्ही खरंच तरुणांचे आदर्श आहात, तरुणांचे प्रेरणास्थान आहात, तरुणांचे ऊर्जा स्रोत आहात, सर्व तरुणांना आधार देणारे नेते आहात. सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत आपण सदैव जनतेच्या सेवेत असतात, सदैव लोकांचे प्रश्न सोडवण्यात व्यस्त असतात. ज्या व्यक्तीला हजारो फोन नंबर पाठ आहेत, मी तरी अशी राजकीय व्यक्ती पाहिलेली नाही. विलास बापू, अशी देणगी फार थोड्या लोकांना देवाने दिलेली असते. प्रत्येक राजकीय नेत्याला विरोध असतोच, पण बापू राजकीय विरोध बाजूला ठेवून विरोधकांचे काम करून देणे आणि त्यांच्याबद्दलचा तुमच्या मनातील आदर खरंच मन जिंकणारा आहे. बापू, तुमचं कार्य आणि कर्तृत्व आमच्यासाठी नेहमीच अभिमानास्पद आणि गौरवास्पद आहे. विलास बापू, आपण पैठणच नव्हे तर छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याचे नेतृत्व करण्याएवढी क्षमता, कार्य आणि कर्तृत्व तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही ते नेतृत्व नक्कीच करणार आहात. साहेबांनी आपल्यावर टाकलेली जबाबदारी आपण अतिशय कुशलतेने निभावत असून भविष्यात आपल्या तालुक्याचे भविष्य उज्ज्वल असल्याची आम्हाला खात्री आहे. सर्वसामान्यांचा नेता विलास संदीपान पाटील भुमरे.